नमस्कार, मी Khadtar Prawas YouTube channel या चॅनलचा मुख्य संपादक तथा खडतर प्रवास या वर्तमानपत्राचा मुख्य संपादक प्रभाकर लुंडे. आज आपण कामगार ऑफिस, सरकार मान्य कामगार ऑफिस आहे, त्या ऑफिसमध्ये धाराशिव या शहरामध्ये आलो. या धाराशिव शहराच्या मुख्य ऑफिसमध्ये, मुख्य कार्यालयामध्ये मुख्य अधिकारी 8 दिवस लापत्ता आहे. कसल्याही प्रकारचे टेबलवर अधिकारी बसत नाहीत. कामगाराची फुल गर्दी आहे या ठिकाणी. ही गर्दी याच्यासाठी आहे की कामगाराचे फावडे वगैरे 5,000 रुपये मिळणारे, स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्याला पैसे मिळणारे, वयोवृद्धांना पैसे मिळणारे, कॅन्सर असणाऱ्या ग्रस्तांना पैसे मिळणारे, अशा पद्धतीचे पैसे कामगाराला या ऑफिसमध्ये मिळतात. पण या ठिकाणी एवढा दलालाचा सुळसुळाट आहे की प्रत्येक दलाल 30 हजारामध्ये 15,000 रुपये दलाली खातो. याच्यात वरिष्ठ अधिकाऱ्यापासून ते बारक्या छोट्या मोठ्या कर्मचाऱ्यापर्यंत हा पैसा जातो, किंबहुना मंत्रालयापर्यंत सुद्धा पैसा जातो, असं येथील कार्यकर्ते, येथील कर्मचारी सांगतात. या कार्यालयामध्ये तुडुंब गर्दी. याचं कारण असं आहे की अर्ध तुम्ही अर्ध आम्ही, रोजगार हमी कर्मचारी फक्त मालामाल, अधिकारी मालामाल. या कार्यालयामध्ये अधिकारी लापत्ता आहेत. कसल्याही प्रकारचे अधिकारी कामाला येत नाहीत. ऑनलाईन कागद करा असं सांगितलं जातं, पण ऑनलाईनला 200-150 रुपये नियमाप्रमाणे फीस असते. ऑनलाईन केलं की 5,000मध्ये 2,500, 30,000मध्ये 15,000, 1 लाखामध्ये 50,000, एवढी दलाली या कार्यालयाच्या दलालाकडून सर्वसामान्य या गरीब गरीब जनतेकडून घेतले जातात. अशा पद्धतीची माहिती पूर्ण शहरातल्या जिल्ह्यातल्या कर्मचाऱ्याकडून आहे. तुमचं काय काम आहे बाबा? तुमचं काय काम आहे? बोलता का? बोला.
इथं नोंदणीसाठी आलेलो होतो.
बर.
नोंदणी होऊन साधारण 10 महिने होऊन गेले.
बर.
आज कार्ड मिळत आहे.
बर.
म्हणजे लाभ जे पैसे देईल, जो लाच देईल त्याचंच काम आहे.
बर.
आणि कर्मचाऱ्याची उद्धट वागणूक आहे.
बर.
आवाज काढायचा ना अशा हिशोबाची वर्तणूक आहे इथली.
बर बर. मग 10 महिने नुसतं कार्ड नोंद व्हायला लागले, पण 10 महिन्यामध्ये या 10-10 माणसांचे काम ज्याला दलाली दिली त्या पोरावानी ही कामं केलेली आहेत, पण तुमचं नोंदणी करण्यासाठी 10 महिने गेले. अन्याय वाटत नाही का?
नोंदणी करून 10 महिने झाले, कार्ड द्यायला 10 महिने लावले त्यांनी.
बर बर.
म्हणजे लाभ सर्वसामान्य माणसाला घरी बसलेल्याला मिळालाच नाही पाहिजे.
बर.
जो यांना लाच देईल त्याचंच काम आहे.
बर.
अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात लूट चालली आहे इथं.
बर.
इथं फक्त दलालाचा सुळसुळाट आहे.
दलालाचा सुळसुळाट आहे. बाई, काय म्हणणं आहे का तुमचं?
गपचीप बसू नका, बोला बोला बोला, तुमच्यावर अन्याय आहे, बोला. काय आहे का गबाळ? काय बोलल्यावर तुम्हाला पैसे मिळत नाहीत? बोला, कोण बोलतंय का? बोला. बोलणाऱ्याला पैसे मिळत नाही, ज्याचं धाडस आहे त्यानं बोला, पण ज्यानं धाडस करून बोलाल 100% त्याची नोंद होईल, त्याचं काम होईल, हे लक्षात घ्या. तुम्ही भिवून राहाल तर तुम्हाला लुटून ही लोक खाल्ल्याशिवाय राहणार नाहीत. गोर गरिबाला पिळवणूक करून खाणारे अधिकारी, दलाल, बरेचसे मोठमोठे दलाल आहेत. या दलालाचा सुळसुळाट एक ना एक दिवस उघडा पडल्याशिवाय राहणार नाही आणि जेलला गेल्याशिवाय राहता येणार नाही. एक दिवस या दलालाला जेलमध्ये घालण्याचं काम हेच कर्मचारी करणार आहेत. तर बघूया कर्मचारी धाडस करतील का? बोलण्याचं कुणाचंही धाडस नाही, गोरगरीब माणसं आहेत. जर बोललं तर आमची उद्याची होणारी फाईल होणार नाही, अशा प्रकारची यांच्या पुढं अडचण आहे. जिल्हाधिकारी साहेब, या कार्यालयाकडे आपण स्वतःहून लक्ष द्या. या कामगार ऑफिसमध्ये झालेले भ्रष्टाचार, करोडो रुपयाच्या चौकशा सुद्धा या कार्यालयाच्या झालेल्या आहेत. शेकडो करोडो रुपये या कार्यालयातून लांपा झाले. दलालांनी 10-10 20-20 एकर जमिनी घेतलेल्या आहेत. दलालांनी 2-2 4-4 5-5 मजली बिल्डिंग बांधलेल्या आहेत. दलालांनी बँक अकाउंटवर अवाढव्य रक्कम ठेवलेली आहे. गरीब मरत, दलाल चरत आणि अधिकारी फक्त पैसे खातो. अशा पद्धतीची लपाछपी चालू आहे. कर्मचाऱ्याला थांबवायचं, दलालाला थांबवायचं, आपण बी खायचं, गोरगरिबाला लुटायचं. भरपूर आपण लुटून अवाढव्य संपत्ती कमवायची, असंच या कार्यालयातून दिसत आहे. मंत्री महोदय साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, या पूर्ण राज्यातल्या कामगार ऑफिसवर आपण लक्ष द्यावं आणि दलाल गुन्हेगार, कर्मचारी गुन्हेगार आणि मुख्य अधिकारी गुन्हेगार याची चौकशी करावी आणि गुन्हेगाराला योग्य ते शासन करावं, अशीच मागणी धाराशिव जिल्ह्यातून सर्वसामान्य जनतेकडून करण्यात येत आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये नेमकं या कार्यालयाचा कसा बंदोबस्त होईल ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas YouTube channel, या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असे समाज हिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.